हाय Jadhav Family या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. चला मग आज आहे रविवार. रविवार म्हटलं का खूप कामं, मग बघूया. बघा मग श्रीच्या पप्पांची सकाळी सकाळी इथं पावडर चालू झाली आहे. ट्रॅक्टरनीच मारू राहिले. बघा किती छान फवारा उडतोय. ट्रॅक्टरनी मारतोय तर असं पूर्ण धुरासारखं वाटतंय असं. इथे बघा श्रीचं सकाळी सकाळी झाड लावायचं काम चालू. त्याला म्हटलं संध्याकाळी लावतो, तो काय ऐकनच. तो म्हणतो नाही आत्ताच लावायचंय. श्री पासरीचा डान्स बघा आमच्या. इथं आमचा श्री तुळशीचे दर्शन घेत आहे. श्री चप्पल घालून दर्शन करतोय तो. त्याला म्हटलं चप्पल काढतो, काही काढत नाही. त्याला अण्णांनी फटाके आणले, त्याला खूप आनंद झालाय. बघा कसा नाचतोय फटाके घेऊन. हम्म, हम्म, हम्म.
मी पण फटाके फोडायला.
हा हा पहा त्याचा आनंद. लहान पोरांचं काही थोडी काही थोडं थोडे तरी फटाके आणले त्याला, त्यांना खूप आनंद होतो. श्रीचे पप्पा आता इकडं कडमेर मारून घेऊ राहिले. ते शेजारचे बाबा पण आले, ते चालले त्यांचं म्हणतं ट्रॅक्टरचा फोटो काढून राहिले का. बाबा कुठं चालले? मार्केटला. काय हा का, या जाऊन मग. मी इथं बाकीचं काम आवरते, तर मग परी घरं पण झाडून घेऊ राहिली आहे. माझा स्वयंपाक पण चालू आहे. इथे बघा मी छान अशी ताकाची कढी बनवली आहे. कढी म्हटली का स्त्रीला खूप आवडती, स्त्रीच्या आवडीची भाजी आहे कढी. तोंडी लावायला फ्लावर केली आहे. अजून पोळ्या करायच्या बाकी आहे, पोळ्या पण बनवायच्या आहे मला. पाणी पण आलंय नळाला, मग मला पाणी पण भरायचंय, भांडे पण घासायचे, धुणं पण धुवायचंय. मी भांडे बाहेरच घात घेतले घासायला, म्हटलं बसल्या बसल्याच घासू. टॉयलेट बाथरूम पण धुवायचं, भरपूर काम आवरायचंय मला अजून. रविवार म्हटलं की आवरतच नाही, पोरी घरी असल्या का कामच आवरत नाही, मग आंघोळी नाही होती लवकर, मग केस धुवायचे राहतात सगळ्यांचे.
माझ्या पोळ्या पण बनवून झाल्या, शेवटचीच पोळी आहे. मी काय पोळ्या छोट्या छोट्या नाही बनवत, मोठ्या मोठ्याच बनवते, पटपट होत्या मग मोठ्या बनवल्या का. इथे मला मेहंदी लावायची, तर मी पाण्यामध्ये ना क कढीपत्त्याची पानं, तुळशीची पानं, थोडीशी मेथी, परत चहा पावडर हे उकळून घेऊ राहिले. हे उकळल्यानंतर ते थंड करायचं आणि त्यामध्येच मेहंदी कालवायची. मेहंदी कालव त्या पाण्यामध्ये मेहंदी कालवली का मग केसांमधला कोंडा, परत केसांना शाईन येते, चमक येते, ग केस पण मग गळती नाही. असं करून जर मेहंदी लावली ना, आयुर्वेदिक बनतं मग सगळं, खूप छान कलर येतो. आता इथे परी भांडे घासू राहिली, तर मग मी पण चालले धुवून घ्यायला भांडे. तसंच राहू दे. आता सगळे कामे आवरले, किचन पुसायचं राहिलं होतं, तर अंजू आता क्लासवरून आली, तर ती जेवण करून किचन पुसून घेत आहे. ते उकळेल पाणी थंड झाल्यानंतर मी मेहंदी पण काढून घेतली. दगडू तेलाची इथलीच मेहंदी मी लावते, आयुर्वेदिक मेहंदी आहे. आता हिला एक एक दीड तास भिजून द्यायचं आणि मग केसांना लावायची. चला मग मला पिंपळगावला पण जायचं आहे, थोडीशी खरेदी करायची आहे, मग आवरून घेत आहे पिंपळगावला जाण्यासाठी. चला मग आता आमचं आवरले, आम्ही निघालोय पिंपळगावला. श्री श्रीला नाही नेणार आहे, श्री घरीच थांबणार आहे. परीलाच न्यायचंय, परीचे ना केस कापायचे. हे बघ परीचे इतके केस आहे, आता बापकट करून आणायची परीचे. मग बघा तुम्ही पण बापकट केल्यानंतर परीचे केस, परी कशी दिसती बापकट क बापकट केल्यावर. इथे श्रीचे पप्पांचे कपडे पण घेतले इस्त्री करायला.
कोणाचे कपडे?
पिंपळगाववरून आल्यानंतर मग अंजू मला मेहंदी लावून देते. आता आम्ही परीची बापकट करून आणली. बघा मग परी बापकटमध्ये कशी दिसते. बघा आमचा परीचा लुक बापकटमध्ये कशी दिसते परी बापकटमध्ये, नक्की कमेंट करून सांगा. चला मग असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असेच माझे नवनवीन व्हिडिओ बघत राहा. Bye bye.